bhiwandi तालुक्यातील ग्रामपंचायत पडघाचे विद्यमान सरपंच रवींद्र नारायण विसे यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा स्वखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी bhiwandi पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी भास्कर गुडे यांच्या खास उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालय पडघा येथे सरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी सायली संजय पाटील यांचा एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित सरपंच सायली संजय पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी bhiwandi ग्रामीणचे आमदार संताराम मोरे, पंडित पाटील, विष्णू चंदे आदी ग्रामपंचायतीचे उपसरपंच अलका गुरुनाथ मोरे, सदस्य चंदा राजेश साळुंके, शैलेश बिडवी, नसीर रफीक शेख, रश्मी रुपेश तेलवणे, अमोल सुधाकर बिडवी, मयुरेश अनिल गंधे, वीरेशाली किस्मतराव, गिरीश जाधव, नयना जाधव, प्रभावती जाधव, अभिषेक नागावेकर, नीता दास व कर्मचारी वर्ग, मित्रमंडळी, नातेवाईक व ग्रामस्थ मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी नवनिर्वाचित सरपंच सायली संजय पाटील यांना शॉल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की सौ सायली संजय पाटील यांची पडघा ग्रामपंचायत येथे सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे मी जाहीर करतो. मॅडमचे खूप खूप अभिनंदन. त्यांना पुढील वर्षात खूप खूप शुभेच्छा आणि मान्य सर्व सदस्य उपस्थित होते, त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
आज पडघा ग्रामपंचायतचे या सरपंच सायली संजय पाटील यांची बिनविरोध म्हणून या ठिकाणी निवडणूक झाली आणि त्या निवडून आल्या, त्याच्याकरता मी त्यांना माझ्या bhiwandi ग्रामीणच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप चांगलं काम या ग्रामपंचायतमध्ये जेवढे सरपंच झाले त्यांनी केलेलं आहे आणि याच्या पुढे अजून सायली मॅडम यांच्या माध्यमातून चांगलं काम त्यांना करता येईल, कारण त्यांच्या पाठीशी आम्ही असल्यामुळे जे काही विकास पडघ्याचा व्हायचा आहे तो करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करतील आणि पूर्ण ग्रामपंचायत त्यांच्या पाठीशी उभी राहील. सरपंच, उपसरपंच खूप चांगलं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. जे नवनिर्वाचित सरपंच आहेत त्यांना मी मनापासून माझ्या वतीने, bhiwandi ग्रामीणच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगलं काम करायला अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
डॉक्टर असून पूर्ण पडघा परिसरामध्ये सेवा करतात आणि आम्ही अनेक गावात राहून आम्ही सरपंच पदाचा पडघ्यामध्ये मान मिळवलेला आहे. ही आमच्या पाटील कुटुंबाची मोठी गोष्ट आहे, बरोबर आहे. पुढील वाटचालीसाठी मी माझ्या वहिनीला हार्दिक शुभेच्छा देतो.
सौ सायली संजय पाटील, डॉक्टर संजय पाटील यांच्या पत्नी, आतापर्यंत पडघ्यामध्ये पडघ्या परिसरात समाजसेवेचा वसा उचले उचललेले आमचे डॉक्टर संजय पाटील अहोरात्र आरोग्याविषयी काही असल्यानंतर मदत करणारे, किती वाजता उठणारे, यांच्या सौभाग्यवती सौ सायली संजय पाटील हे आज पडघा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी विराजमान झालेले आहेत. पडघ्यामध्ये इतिहासामध्ये ही आनंदाची बातमी आहे का सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच सर्वांना पदं मिळाली आणि आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमच्या सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांच्या हातून पडघ्याचा विकास घडेल ही तुम्हाला आज शाश्वती देतो आणि त्यांना सरपंचपदी निवड झाल्याबद्दल खूप खूप त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
शिवसेनेचे नेते सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब आणि bhiwandi ग्रामीणचे आमदार सन्माननीय मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज जे पडघा ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये सायली संजय पाटील यांची बिनविरोध अशी सरपंचपदी निवड झाली. सर्वप्रथम मी त्यांना या सरपंच पदाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण पार्श्वभूमी तपासली तर डॉक्टर संजय पाटील मागील पस्तीस वर्ष या पडघा परिसरामध्ये आरोग्यविषयक सामाजिक कोणताही उपक्रम असो या सर्व उपक्रमांमध्ये अतिशय हिरारीने भाग घेऊन एक आपलं नाव या पडघा परिसरामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच समाजसेवेचं आज कुठंतरी फलित झालेलं आहे की त्यांच्या सौभाग्यवती आज पडघ्यासारख्या नावाजलेल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच बसलेल्या आहेत. खरं तर धन्यवाद मी आमदार साहेबांना देईन की पडघा ग्रामपंचायतीचा कार्यभार पाहत असताना त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व कार्यभार पार पाडला जातो आणि हे जे सरपंच पदाचं पद जे आहे हे त्यांच्याच आशीर्वादाने त्यांना मिळालेलं आहे असं आमचं ठाम मत आहे. कारण मागील सरपंच सन्माननीय रवींद्र विषय साहेब यांनी योग्य वेळी राजीनामा देऊन त्यांचा कार्यकाल पार पाडलेला आणि तोही विकासात्मक कार्यकाल होता असं आमचं मत आहे. आणि त्याचाच वसा घेऊन आज आमच्या सायली मॅडम या ग्रामपंचायतीला पुढे नेण्याचं काम करतील अशी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या पडघा परिसराच्या वतीनं त्यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
आज आमच्या पडघा ग्रामपंचायतच्या सरपंच निवडीच्या संदर्भात आज पडघा ग्रामपंचायतमध्ये नवीन नवनिर्वाचित सरपंच सायली पाटील मॅडम यांना सरपंचपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. का पडघा गाव जे आहे हा परिसरामधला एक नामांकित, तालुक्यामधला एक नामांकित गाव आहे आणि या गावाचा नाव जे आहे हा बऱ्याच याच्याने ह्या पडघ्याचा बाजारपेठ जो आहे हा अख्ख्या तालुक्यामध्ये माहीत असलेला बाजारपेठ आहे. या पडघा गावाचा विकास प्रत्येक सरपंच जे आहे त्या सरपंचानी गावाचा विकासाचा ध्येय ठेवून आपल्या ग्रामपंचायतमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये आपले ग्रामीणचे आमदार इथेशी आहेत, प्रकाश पाटील साहेब इथे आहेत, असे बरेचसे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा उपयोग या गावासाठी सरपंच मॅडम सायली मॅडम यांनी घ्यावा आणि गावामध्ये गावाचा विकास कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करावा. आम्ही त्यांना शुभेच्छा आहेत आणि गाव हा एक चांगल्या प्रकारे सुसज्जित आणि असलेली सर्व क कचरा तो साफ करून व्यवस्थित करावा, एवढंच त्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पडघा ग्रामपंचायतमध्ये माझ्या सौभाग्यवती सायली संजय पाटील यांची माननीय आमचे शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब तसेच आमचे किंग मेकर माननीय पंडित शेठ पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि एक खरं सांगायचं तर आमचे कार्यसम्राट आमदार माननीय शांतारामजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून जी मी कामं केलेली आहेत त्याचीच एक पोच पावती म्हणून मला माननीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्याकडून एक भेट मिळालेली आहे. पडघा ग्रामपंचायत बद्दल बोलायचं तर पडघा म्हणजे एक शोभेचं अशी ग्रामपंचायत नाही, तर कामं खूप आहेत आणि ज्या पुरेशा ज्या सोयी सुविधा द्यायला पाहिजेत त्या होत नाहीत. हे मी बराच म्हणजे वीस वर्ष पंचवीस वर्ष झाली मी बघतोय की ग्रामपंचायत पडघामध्ये खूप समस्या आहेत आणि त्या समस्या अशा आहेत की म्हणजे सर्व कचरा, दुसरी गोष्ट म्हणजे गटारं ही खूप नादुरुस्त झालेली आहेत. त्या ज्या समस्या या सगळ्या म्हणजे जनतेच्या या सामान्य समस्या आहेत. एक पाणी पुरवठा पडघ्याचं दर दोन दिवसांनी होतोय, म्हणजे दोन दिवसा अल्टरनेट दोन दिवसांनी होतोय आणि तेही जर पडघ्याची एक मोठी एक समस्या आहे पाण्याची, ती पाण्याची समस्या जास्तीत जास्त लवकर कशी सोडवता येईल हे मी माननीय जे प्रकाशजी पाटील साहेब आहेत, आमचे आमदार साहेब आहेत, यांच्या माध्यमातून ती आमच्या मॅडम पूर्ण करतील ही मी अपेक्षा करतो. आजच्या ज्या माझ्या सौभाग्यवती सायली पाटील या जर सरपंच झालेल्या आहेत, त्यांचं सगळं श्रेय माननीय प्रकाशजी पाटील साहेब, माननीय पंडित शेठ पाटील साहेब, माननीय शैलेशजी बिडवी साहेब, म्हणजे आमच्या मनसेचे युती होती, या सगळ्यांचं श्रेय श्रेयातून हे सरपंचपद मिळालं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी सांगायची की बबलू जाधव म्हणजे जयेश जाधव, आणखी इतर माझे सदस्य आहेत सहकारी, अभिषेक नागावकर असेल, अविदास वगैरे असेल, मयूर गंधे वगैरे असतील, सर्व सदस्यांनी आणि लेडीज सदस्य पण आहेत ग्रामपंचायतच्या, त्या सगळ्या सदस्यांनी आम्हाला पाठिंबा देऊन बिनविरोध सरपंचपद निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचं आभारी आहे. कोणाचं नाव घेतलं नसेल तर कृपया कोणी नाराज होऊ नका, पण या सर्वांच्या आशीर्वादाने हे सरपंचपद मिळालेलं आहे.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।